AKASHVani Mumbai सादर करीत आहोत Samrastechya Vatewar, Nilesh Gadre यांचं भाषण.
आज 14 एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या निमित्तानं सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. बाबासाहेबांच्या जीवनातलं योगदान पाहत असताना आपल्याला महत्त्वाचं लक्षात येतं ते त्यांचं संविधान निर्मितीतील योगदान, की जे जगानं मान्य केलेले आहे. बाबासाहेबांचं हे योगदान जगातील अन्य संविधानांपेक्षा वेगळं याच्यासाठी आहे, कारण जगातील संविधाने निर्माण होत असताना त्रिमितीवर आधारित संविधाने निर्माण झाली. उदाहरण द्यायचं झालं तर स्वातंत्र्य, समता आणि सामाजिक न्याय याच्यावर जगातील संविधाने निर्माण झाली. पण भारतातील संविधान निर्माण होत असताना बाबासाहेबांनी त्याला स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय यासोबत बंधुतेचे तत्व हे जोडल्याचं दिसतं. म्हणजे भारतीय संविधान चतुष्मितीवर आधारित संविधान हे बनलं. ही बंधुता बाबासाहेबांनी का जोडली असेल? कारण बाबासाहेब त्यावेळी असं म्हणाले की केवळ समतेचा विचार केला तर स्वातंत्र्य आणि सामाजिक न्यायावर अन्याय होतो. केवळ स्वातंत्र्याचा विचार केला तर समता आणि सामाजिक न्याय हा बिघडली जाते. केवळ सामाजिक न्यायाचा विचार केला तर स्वातंत्र्य आणि समता याला कुठेतरी दुरावा प्राप्त होतो. ह्या तिघांमध्ये समन्वय असण्यासाठी चौथं एक तत्व या संविधानामध्ये असणं आवश्यक आहे, ज्याला बाबासाहेबांनी म्हटलं बंधुतेचे तत्व. आणि मग स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय आणि बंधुता अशा चतुष्मितीवर आधारित आपलं देशाचं संविधान बाबासाहेबांनी निर्माण केलं. ही बंधुता का आवश्यक वाटली बाबासाहेबांना? कारण बाबासाहेबांना हे माहिती होतं, जगभरामध्ये ज्या ज्या देशांमध्ये ही समता आणण्याचा प्रयत्न झाला त्या त्या देशांमध्ये भयंकर संघर्ष झाल्याचा इतिहास, रक्तरंजित इतिहास त्यांच्यासमोर येतो आहे. फ्रान्समध्ये आपण पाहिलं की 1793मध्ये राजाविरुद्ध प्रजा असा हुकुमशहा विरुद्ध जनता असा प्रत्यक्ष जनक्षोभ झाला. आणि या जनक्षोभामध्ये राजाला असं वाटलं आपली हुकुमशाही टिकली पाहिजे आणि प्रजेला असंच हुकुमशाहीत खितपत पाडलं पाहिजे. पण प्रजेने मात्र त्याच्याविरुद्ध जनक्षोभ केला आणि 40,000 लोकांना मृत्यू भोगावा लागला. त्यानंतर समतेचे वारे फ्रान्समध्ये 1793मध्ये यायला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकू. अमेरिका जो खूप मोठा देश दिसतो, 1860 पर्यंत इथं सुद्धा समता नावाचा प्रकार नव्हता. काळे विरुद्ध गोरे असा उभा संघर्ष या अमेरिकेत चालू होता. या संघर्षामध्ये स्वाभाविकपणे काळे लोक चिरडले जात होते गोऱ्यांच्या संघर्षात. आणि मग आपल्याला इतिहास वाचल्यावर लक्षात येतं 6,20,000 लोकांचा मृत्यू आणि 7 लाख लोकांची जायबंदी होणं, यानंतर अमेरिकेसारख्या देशात समतेचे वारे येऊ लागले. त्यानंतर आपण रशियासारखा देश पाहतो, तिथं मालक विरुद्ध मजूर असा उभा संघर्ष दिसतोय. लेनिन, स्टॅलिन ही मोठमोठाली नावं आपल्याला वाचायला मिळतात.
या लेनिनच्या काळात मालक मजूर संघर्षामध्ये प्रत्यक्षात 60 लाख मजुरांचा मृत्यू झाला. स्टॅलिनच्या या कालखंडामध्ये 3.5 कोटी मजुरांचा मृत्यू झाला. म्हणजे स्टॅलिन आणि लेनिन या उभयता दोघांच्या कालखंडामध्ये 4.25 कोटी लोकांच्या मृत्यूनंतर मालक मजूर संघर्ष कमी झाला आणि समतेचे वारे त्या देशांमध्ये वाहू लागले असं आपण समजू शकू. म्हणजे जगभरामध्ये जी समता सामान्य वाटते, सहज वाटते, सुलभ वाटते, ती समता तितक्या सहजतेनं आलेली नाही हे आपल्याला लक्षात येतं. त्या तुलनेत भारतामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं आणि संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय आणि बंधुता ह्या तत्वांच्या आधारावर संविधान निर्माण करून समता सुलभतेनं आणता येऊ शकते हे उदाहरण जगाच्या समोर दाखवून दिल्याचं आपल्या लक्षात येतं. आजही समाजामध्ये संविधानानं निर्माण होणारी समता अनेकांच्या डोळ्यात काही वेळा खुपताना दिसते. काही लोक ही समता निर्माण करण्यासाठी जीवापाड मेहनत करतात. काही लोकांना याचं देणं घेणं नसतं. आपण आणि आपलं जीवन, आपलं कुटुंब एवढ्यापुरते लोक जगत असतात. आणि काही लोक मात्र विद्वत्तेचा दुरुपयोग करतात. समाजातील, इतिहासातील, संत साहित्यातील, व्यवस्थेतील वेगवेगळ्या उणीवा शोधणं, त्याच्यावर जहिरी टीका करणं, प्रश्न निर्माण करणं आणि जमेल तेथे याच्याच आधारावर समाजाला तोडण्याचा प्रयत्न करणं असाच उद्योग या लोकांचा असतो. यांच्याकडे सोल्युशन असं सांगायला काहीच नसतं. फक्त समाजाला विकृत इतिहास मांडणं, मूळ इतिहासापासून तोडणं. समाज जोडायचा असेल तर खरं म्हणजे उत्तर सापडतं, पण टीका करण्याचा उद्देश मूळ इथली जातीव्यवस्था हा त्यांचा आपल्याला दिसतो. टीकाकारांचा हा उद्देश लक्षात घेता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे इंडियन कास्ट, भारतीय जाती, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं, सुतार, कुंभार, लोहार, कोळी, माळी, धनगर, शिंपी, धोबी ह्या सगळ्या जाती आहेत का व्यवसाय आहेत? जर आज आपण पाहतो हे सगळे व्यवसाय आहेत. All these are skills. म्हणजे हे जर स्किल्स असतील तर याच्यात कोण उच्च, कोण नीच, कोण खालचा, कोण वरचा, खरं म्हणजे काय संबंध? पण कोणी एकेकाळी ही समाजव्यवस्था होती असं आपण मान्य केलं तरी त्याच्याही संदर्भात बाबासाहेब आंबेडकरांनी अँशियन इंडियन कॉमर्स म्हणजे प्राचीन भारताचा व्यापार याच्यामध्ये काही गोष्टी लिहून ठेवल्यात. त्या पुस्तकात बाबासाहेबांच्या मते त्या काळात जगाच्या 29% ते 40% पर्यंतचा व्यापार भारत करत होता. म्हणजे हा व्यापार नक्की कशाचा करत होता? कोळी, माळी, धनगर, सुतार, कुंभार, लोहार हे जे लोक वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती करत होते, अशा निर्माण होणाऱ्या वस्तूंचाच जगभरामध्ये व्यापार चालू होता आणि त्याच्याच आधारावर इतक्या मोठ्या प्रमाणात कर वसुली किंवा पैसा हा भारतामध्ये येत होता असं आपण म्हणू शकू.
खरं म्हणजे याच्यात भेदभाव असण्याचं कारण नव्हतं, निर्माण होण्याचंही कारण नव्हतं, पण तरीसुद्धा दुर्दैवानं भारतामध्ये या जातींमध्ये की जे खऱ्या अर्थानं व्यवसाय होते त्याच्यात उच्च नीचता असण्याचा वास्तविक संबंध नाही, तरीसुद्धा ते निर्माण झाले आणि कोणाला तरी मी श्रेष्ठ वाटू लागलं आणि कोणाला तरी हा कनिष्ठ आहे असं त्यांना वाटू लागलं. आणि हा जो भेदभाव समाजामध्ये निर्माण झाला, हळूहळू दुर्दैवानं त्याचा घोर दुष्परिणाम हा आपल्याला पाहायला मिळाला. जगाच्या पाठीवर कोणाला भोगावी लागली नसेल इतकी मोठी घोर गुलामी, म्हणजे जवळपास 1500 वर्षांची मोगलांची आणि 150पेक्षा अधिक वर्ष इंग्रजांची गुलामी दुर्दैवानं आम्हाला भोगावी लागली, ती केवळ या भेदभावामुळे असं आपण समजू शकू. पण आता तो इतिहास झाला. संविधानानुसार सर्व विषय, सर्व प्रकारचे व्यवसाय, उद्योग सगळ्यांसाठी खुले झालेले आहेत. त्याच्यामुळे नव्यानं आपण जगात व्यापार करायला सिद्ध झालो आहोत असं आपण समजू शकू. स्वाभाविक आता अन्य जुनी समाजव्यवस्था, जुनी जातीव्यवस्था ही कालबाह्य होऊन आता संविधानिक समाजव्यवस्था ही समाजामध्ये रूढ होऊ लागलेली आहे. त्याचं आपण सगळ्यांनी निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे आणि त्याच्या अनुरूप आपलं जीवन जगता येईल का या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजे. ही जातीव्यवस्था जावी म्हणून खरं म्हणजे अनेक महापुरुषांनी प्रयत्न केले. त्याच्यात एक नाव बाळासाहेब देवरस, की जे संघाचे तृतीय सरसंघचालक होते. त्यांनी असं म्हटलं 1974 पुणे वसंत व्याख्यानमाला, जात ही व्यवस्था नसून अव्यवस्था आहे, ती लवकरात लवकर गेली पाहिजे. पुढे ते म्हटले, if untouchability is not wrong, nothing is the wrong in the world, it must go lock, stock and barrel. द्वितीय सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी याच्याबद्दल असं म्हटलं की सवर्णांच्या मनातील संकुचित भाव म्हणजे भेदभाव आहे. त्याच्या आधी पहिले सरसंघचालक ज्यांनी संघाची स्थापना केली, डॉक्टर हेडगेवारांनी खऱ्या अर्थानं हा जातीभेद निर्मूलन व्हावं अशाच अर्थानं एक संघटन मोठं उभं केलं आणि ज्या संघटनेत निर्माण झालेल्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं गोर, गरीब, वंचित, मागास, पिछडा, अतिपिछडा अशा सगळ्या वर्गासाठी विविध सेवाकार्य चालू केली, ज्या सेवाकार्यांची संख्या आज 1.5 लाखांपेक्षा अधिक आहे. ही सेवाकार्यांची संख्या लाभार्थींची नाही, लाभार्थींची संख्या कदाचित कोटीच्या घरात जाऊ शकते. कारण बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की समता निर्माण झाली पाहिजे, ही समता निर्मितीसाठी वेगवेगळे प्रयत्न, ज्याचं मुख्य आपल्याकडे आहे की संविधान, ते वाचन करणं, त्याला समजावून घेणं, त्याचे उपदेश समजावून घेणं, अनेक वेळा असं समाजात दिसत नाही. त्याचे कार्यक्रम समरसता मंच म्हणून दर महिन्याच्या 26 तारखेला ठिकठिकाणी आपण करीत असतो, संविधान वाचन व समजून घेण्याचे कार्यक्रम. सार्वजनिक स्थानी आजही चुकून जरी कुठं प्रवेश नाकारला गेला तर हा प्रवेश मिळाला पाहिजे या दृष्टीने सामाजिक समरसता मंच प्रयत्न करतो आणि दोन्ही समाजात भांडण न होता तो प्रवेश कसा मिळेल या दृष्टीने सामाजिक समरसता मंच ही प्रयत्नशील असते. मंदिरांमध्ये आता केवळ प्रवेश नाही, प्रवेश ही तर सामान्य गोष्ट झाली, मंदिरातली आरती दलित, वंचित, मागास बांधवांच्या हातून, स्वच्छता कर्मींच्या हातून होईल असे प्रयत्न गणेशोत्सवात, दुर्गोत्सवात या समरसता मंचाच्या माध्यमातून केले जातात आणि अक्षरशः 5000 6000 ठिकाणांवर अशा पद्धतीचे कार्यक्रम मागच्या काही वर्षांमध्ये होताना आपल्याला दिसत आहेत. केवळ आता हातून आरती याच्याही पुरतं आपण सीमित न ठेवता वंचित मागास समाजातून प्रत्यक्ष मंदिरांचे पुजारी तयार होतील का आणि हे पुजारी तयारी होत असताना त्यांना तसं प्रशिक्षण आपल्याला देता येईल का, असे प्रयत्न मागच्या 20 वर्षांपासून आपले सुरू आहेत. दरवर्षी नाशिकमध्ये 2 एप्रिल ते 14 एप्रिल या दरम्यान असे दलित वंचित समाजातील ज्यांना ह्या गोष्टी शिकण्याची इच्छा आहे आणि याच्याकडे जे रोजगार म्हणून पाहू इच्छितात अशा लोकांमध्ये पुजारी निर्माण करण्याचे कोर्सेस आपण चालू केले आहेत. दरवर्षी 50, 60, 70 लोक याचं प्रशिक्षण घेत असतात. त्यासोबतच प्रत्येकजण हा सामान्य व्यक्ती आहे, त्यालासुद्धा सर्व समाज घटक आपल्या घरी येतात की नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मुख्यतः रक्षाबंधन आणि भाऊबीज या दिवसांना आपण चार भिंतीत सीमित न ठेवता आपल्या परिवाराच्या कक्षा थोड्या रुंदावून आपली बंधुता जी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित आहे ही बंधुता मनामध्ये स्वाभाविक निर्माण करून समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना आपल्या घरात, कुटुंबात सण साजरे करायला घेता येईल का अशा दृष्टीनं प्रयत्न केला जातो. आणि सुदैवानं लक्षावधी लोक, नागरिक या उपक्रमामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. सामाजिक समरसता निर्माण व्हावी यासाठी जे विविध उपक्रम आपण करतो त्याच्यामध्ये सर्व समाज घटकांना भेटणे, त्याच्या नेतृत्वाशी चर्चा करणे, मुख्यतः त्यातील जननेते, साहित्यिक, महिला नेतृत्व, युवा नेतृत्व, धर्माचार्य, प्रशासकीय अधिकारी अशा सगळ्यांना भेटून त्यांच्याद्वारे समाजात उन्नतीसाठी, विकासासाठी आपल्याला सामूहिक प्रयत्न कसे करता येतील या दृष्टीनं प्रयत्न सुरू असतात. विविध साहित्यिकांना भेटून अशा साहित्यिकांना एकत्रित करणं आणि त्यांच्याद्वारे विविध साहित्य संमेलनं भरवणं असं काम मुख्यतः समरसता साहित्य परिषद याच्या वतीनं आपण करत आहोत. मागच्या 25 वर्षांमध्ये अशी विविध साहित्य संमेलनं विविध सामाजिक विषयांवर आपण आयोजित केलेली आहेत. अनेकदा समाजात अन्याय अत्याचाराच्या घटना आजही घडताना दिसतात. अशा अन्याय आणि अत्याचाराच्या घटनांना प्रत्यक्ष जाऊन पीडित वंचित व्यक्तींना न्याय मिळवून देणं, त्यांना शासनाचे अधिकार मिळवून देणं आणि जर न्यायनिवाडा करण्यासाठी त्यांच्याकडे वकील उपलब्ध नसतील तर असे वकील मिळवून देऊन त्यांना खऱ्या अर्थानं न्याय कसा मिळेल या दृष्टीनं आपण प्रयत्नशील असतो.
त्यासोबतच दलित वंचित घटक हा मुख्यतः स्वच्छताकर्मी म्हणून महाराष्ट्रभर प्रयत्न करताना दिसतो. अशा स्वच्छता काम करत असताना कधीकधी ड्रेनेजमध्ये उतरून त्याचा मृत्यूसुद्धा होतो. मागील काही वर्षांमध्ये आपण पाहतो 25, 26, 28 असे मृत्यू दरवर्षी महाराष्ट्रात घडत आहेत. तर अशा घडणाऱ्या मृत्यूंना प्रत्यक्षामध्ये त्या लोकांना काय अडचण आली ह्या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष फॅक्ट फाइंडिंग कमिटीद्वारे निरीक्षण करून केंद्र शासनाची, राज्य शासनाची मदत कशी मिळेल व त्यांच्या कुटुंबियांना न्याय कसा मिळेल या दृष्टीनं प्रयत्न केले जातात. सोबतच ह्या गोष्टी घडूच नयेत म्हणून काही परिसंवादाचं आयोजन हे देखील आपण या निमित्तानं करत असतो, जेणेकरून समाजातील शेवटचा घटक हा कुठेही न्यायापासून, समतेपासून वंचित राहू नये आणि खऱ्या अर्थानं बंधुतेचं दर्शन हे समाजामध्ये परस्परांमध्ये घडावं असा प्रयत्न नेहमीच समरसता मंच म्हणून आपण करीत असतो. बाबासाहेबांना अपेक्षित समता निर्माण करणं हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं ध्येय असलं पाहिजे व त्याच्यासाठी आवश्यक बाबासाहेबांनी सांगितलेला बंधुतेचा मार्ग, याला काही लोक समरसता असे म्हणतात, तो आपण अंगीकारला पाहिजे. ही समरसता, बंधुता समाजामध्ये अधिकाधिक कशी निर्माण होईल ही जर आपण होण्यासाठी प्रयत्नशील राहिलो तर मला असं वाटतं हीच महामानवास खऱ्या अर्थानं आदरांजली ठरेल. जय समता, जय संविधान, जय बाबासाहेब.
श्रोते हो, Samrastechya Vatewar निलेश गद्रे यांचं भाषण आत्ताच आपण ऐकलं. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या नेहा खरे. ही AKASHVani MUMBAI केंद्राची निर्मिती होती.